Welcome to Zingat Flavours. आज आपण पाहणार आहोत आजीबाईच्या बटव्यातील काही खास टिप्स. टिप नंबर 1, जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल तर रोज पोहे खावेत, याने लोहाचे प्रमाण वाढते. टिप नंबर 2, 1 चमचा धने रात्री 1 ग्लास पाण्यात भिजत ठेवावे. सकाळी ते पाणी अर्धे होईपर्यंत उकळावे. नंतर गाळून कोमट असताना रिकाम्या पोटी प्यायल्यास थायरॉइडसाठी खूप फायदेशीर ठरते. धन्याच्या पाण्यात अनेक प्रकारचे खनिजे, जीवनसत्वे मुबलक प्रमाणात आढळतात. यामुळे थायरॉइडची समस्या दूर होते. टिप नंबर 3, बडीशेपचे पाणी रिकामे पोटी घेतल्याने वजन झपाट्याने कमी होते. टिप नंबर 4, दररोज चिमूटभर जिरे सेवन केल्यास वजन झपाट्याने कमी होते. हे कोलेस्ट्रॉल लवकर घटवते. टिप नंबर 5, ताप कमी होण्यासाठी उपाय. तुळस घालून केलेला गरमागरम चहा प्यायल्याने ताप लवकर कमी होतो. टिप नंबर 6, थंडी वाजून ताप आल्यास अर्धा चमचा ओवा खा. यामुळे थंडीचा जोर कमी होऊन घाम येतो आणि ताप कमी होतो. टिप नंबर 7, ज्या स्त्रिया रोज रात्री गाईच्या दुधामध्ये बडीशेप टाकून पितात त्यांना लवकर म्हातारपण येत नाही. टिप नंबर 8, पोट कमी करण्यासाठी उपाय. आठवड्यातून एकदा मोहरीचे तेल गरम करून कोमट असताना नाभीत सोडल्यास हळूहळू पोट कमी होऊ लागेल. टिप नंबर 9, हिवाळ्यात गूळ खाल्ला तर मेटाबॉलिझम वाढते, ज्यामुळे शरीर उबदार राहते तसेच ब्लड सर्क्युलेशन सुधारते. टिप नंबर 10, टाचदुखीसाठी उपाय. तिळाचे तेल किंवा महानारायण तेल पाय व टाचांवर हलक्या हाताने मालिश करावे. हे ब्लड सर्क्युलेशन सुधारते आणि वेदना देखील कमी करते. टिप नंबर 11, 1.5 कप खोबरेल तेल, 1.5 कप कांद्याचा रस टाकून उकळून घ्या आणि हे तेल स्टोअर करून ठेवा. हे तेल केसांना लावल्यास कोंडा कमी होतो तसेच केस लांब होतात. टिप नंबर 12, आले पाण्यात उकळून सकाळ संध्याकाळ प्यायल्याने सांधेदुखी कमी होते. टिप नंबर 13, किडनी स्टोनची समस्या दूर करण्यासाठी अननसाचा आणि उसाचा रस प्यावा. टिप नंबर 14, ज्या स्त्रियांना आपली कंबर छान सडपातळ करायची आहे त्यांनी रोज ग्रीन टी, ब्लॅक टी व लेमन टी प्यावी. यामुळे आपले वजन कमी होते. टिप नंबर 15, कारले आठवड्यातून एकदा खावे, ज्यामुळे चेहऱ्याची त्वचा साफ राहते. नंबर 16, केशर मिसळून गरम दूध प्यायल्याने छातीतील कफ निघून जाईल.
टिप नंबर 17, वात विकारापासून सुटका मिळवण्यासाठी उपाय. नंबर 1, रोज रात्री अर्धा चमचा मेथी दाणे 1 कप पाण्यात भिजवून ते सकाळी गाळून प्यावे. असे काही दिवस करून पहा, फरक जाणवेल. नंबर 2, रोज जेवणात घाण्याचे तेल वापरावे. नंबर 3, रोज सकाळी उन्हात थोडा वेळ बसावे. नंबर 4, तिळाच्या तेलात 4 ते 5 लसूण पाकळ्या व थोडा ओवा घेऊन ते थोडे भाजून घ्या व नंतर गाळून घ्या. या तेलाने वात येणाऱ्या ठिकाणी मालिश करावे. शक्यतो हे कोवळ्या उन्हात बसून करावे, याने नक्की फायदा होतो. टिप नंबर 18, विड्याची 2 ते 3 पाने 1 ग्लास पाण्यात उकळून सकाळ संध्याकाळ प्यायल्याने छातीत साचलेला कफ मोकळा होतो आणि खोकला देखील कमी होतो. टिप नंबर 19, जर तुम्ही दररोज रिकाम्या पोटी 1 महिना मनुक्याचे पाणी घेतले तर ते तुमचे रक्त शुद्ध करते, त्याचबरोबर तुमची स्किन चमकदार होते, तसेच चेहऱ्यावरील सर्व पिंपल्स हळूहळू नाहीसे होतात. टिप नंबर 20, रोज सकाळी दुधात भिजवलेले बदाम, 100 ग्रॅम शेंगदाणे, 2 केळी आणि गूळ यांचा शेक बनवून नाश्ता करा. यामुळे तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या प्रोटीन पावडरची गरज भासणार नाही, तसेच तुमचे वजनही वाढेल. टिप नंबर 21, गरम पाणी प्यायल्याने 80% शरीर दुखण्यापासून आराम मिळतो. टिप नंबर 22, हृदयाच्या रोगापासून बचाव करण्यासाठी कमरेचा साईज 85 सेंटीमीटरपेक्षा कमी असावा. टिप नंबर 23, नारळ पाणी दुपारच्या आधी पिणे अमृत असते. टिप नंबर 24, देशी गाईचे दूध आणि तूप रोगनाशक असते. टिप नंबर 25, रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो. टिप नंबर 21, AC किंवा फॅन लावून झोपल्याने मोटापा वाढतो. टिप नंबर 27, जे लोक घाईत जेवण करतात त्यांना अन्न नीट पचत नाही आणि ते लवकर लठ्ठपणाचा शिकार होतात. नंबर 28, तीळ हिवाळ्यात शरीराला आतून गरम ठेवतात. हिवाळ्यात तीळ खाणे खूपच फायदेशीर आहे. टिप नंबर 29, नाचणीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम असते. आठवड्यातून किमान एकदा तरी नाचणीची भाकरी खावी. टिप नंबर 30, ज्यांची स्किन ड्राय असते त्यांनी थंडीच्या दिवसात चेहऱ्यावर दुधाची साय लावून 10 मिनिटांनी कोमट पाण्याने चेहरा धुवावा. यामुळे चेहऱ्याचा ड्रायनेस कमी होतो.
टिप नंबर 31, गुळामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हिवाळ्यात गूळ खाणे खूप फायदेशीर आहे. टिप नंबर 32, गूळ हा फुफ्फुस, पोट, आतडे, घसा आणि आपल्या श्वसन संस्था स्वच्छ करण्याचे काम करतो. त्याचबरोबर गुळामुळे ॲसिडिटीचा धोकाही कमी होतो. त्यामुळे जेवणानंतर गुळाचा एक खडा नक्की खा. टिप नंबर 33, मोहरी रात्रभर पाण्यात भिजवून सकाळी रिकाम्या पोटी ते पाणी प्यायल्याने कोलेस्ट्रॉल कमी होते आणि मोहरीत ओमेगा 3 फॅटी ॲसिड असते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. टिप नंबर 34, कितीही खोकला येऊ द्या, हा घ्या घरगुती उपाय. दालचिनी 1 चमचा, सुंठ पावडर 1 चमचा घ्या. 3 कप पाणी घ्या. हे आटवून 1 कप करा. हे मिश्रण गाळून घ्या. हे मिश्रण सकाळी अर्धा चमचा आणि रात्री अर्धा चमचा घ्या. खोकला आणि छातीतील कफ गायब होतो. टिप नंबर 35, डाळिंबामध्ये लोह, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम असते, ज्यामुळे हिमोग्लोबिनची पातळी वाढते. दररोज डाळिंबाचा रस किंवा डाळिंबाचे फळ खाणे लाभदायक ठरते. आजीबाईच्या बटव्यातील या टिप्स तुम्हाला रोजच्या जीवनामध्ये नक्कीच युजफुल ठरतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली सर्कलमध्ये नक्की शेअर करा. अशाच नवनवीन टिप्स आणि माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या झिंगाट फ्लेवर्सला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.